नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी डोनट बनवलेलं आहे. डोनट म्हटले की लहान मुलांना खूप आवडतात. लहान मुलं म्हटले की आपण जास्तीत जास्त प्रमाणात ते पौष्टिक आणि हेल्दी कसा बनवायचा याचा विचार करतो. तर हे डोनट मी गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहे. ह्यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही आणि यामध्ये ईस्टचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. विदाऊट ईस्ट आणि विदाऊट मैद्याचे हे डोनट्स आहेत. गव्हाचं पीठ आणि दहीचा वापर करून बनवलेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आपण. तर इथे सगळ्यात आधी मी एका बाउलमध्ये ना दीड कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे वन बाय थ्री कप मी इथे पिठी साखर घेतलेली, जी जाड साखर असते ती पावडर करून घेतलेली आहे. वन बाय थ्री कप ते घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक टीस्पून बेकिंग पावडर घेतलेला आहे, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ. हे सारं कोरडं मिश्रण आपल्याला आधी सगळ्यात आधी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे त्यामध्ये इथे मी तीन चमचे मी इथे दही घेतलेलं आहे. वन बाय फोर्थ कप मी इथे तेल घेतलेलं आहे, जे आपण रोजचं गोडे तेल असतं ना ते घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही बटर किंवा तूपसुद्धा यूज करू शकता. हे सारं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. मग जेव्हा आपल्याला दूध लागेल तेव्हा आपल्याला थोडं थोडं दूध यूज करून आपल्याला छान असं हे डोनटचं पीठ मळून घ्यायचं आहे. दूध पूर्ण अर्धा कप लागणार नाही आहे, तर इथं अर्धा कपमधल्या दुधामध्ये सुद्धा एवढं दूध शिल्लक राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे डोनटचं पीठ मळून झालेलं आहे. तर इथं अर्धा कपमधलं सुद्धा एवढं दूध शिल्लक राहिलेलं आहे. तर हे डोनटचं पीठ मळून झालेलं आहे. त्याला छान असं हात वरून थोडंसं तेल लावून अजून थोडंसं मळून घ्यायचं आहे. छान मळून झाल्यानंतर वरून एक प्लेट झाकून आपल्याला एक तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असं मऊ असं गोळा बनवून घ्यायचा आहे आणि प्लेट झाकून आपल्याला एक तासासाठी ठेवायचं आहे. तर इथे एक तास झालेला आहे. तर बघू शकता पीठ छान मळून झालं, भिजलेलं आहे आणि थोडंसं फुगलेलं सुद्धा आहे. तर अजून थोडंसं त्याला छान मळून घ्यायचं आहे आणि त्याला अशा पद्धतीने चार पार्टमध्ये त्याचे विभाजन करून घ्यायचे. तर त्यातला एक गोळा घ्यायचा आणि आपल्याला नॉर्मल आपण चपाती कशी लाटतो तशी लाटून घ्यायचं, पण जास्त पातळ नाही लाटायचं. आपण जेवढं जाड डोनट ला आपण जेवढं जाड आपण लाटून घेऊ तेवढं जाड आपल्या डो तेवढे छान आपले डोनट फुग फुगतील. तर इथं मी एवढ्या अशा एवढ्या प्रमाणात मी ते जाड बघू शकता तुम्ही, एवढ्या अशा जाड ठेवलेलं आहे. तर इथे मी काट असलेल्या वाटीने अशा पद्धतीने त्याला डोनटचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बॉटलचं जे झाकण असतं ना त्याच्याने सुद्धा आपल्याला मध्ये छोटा गोल करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही डोनट आपले बनवून तयार झालेले आहेत छान असे. अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा डोनट बनवून घेते. तर इकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे मंद आचेवरती. तर तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे आणि एक एक डोनट आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडून द्यायचे आहेत. तर हे डोनट तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला हलवायचं नाही, ते आपोआपच वरती येतील. तळ छान तळले की तर हलके झाले ना ते आपोआपच वरती येतील फुगून. तर इथे बघू शकता तुम्ही आपोआपच वरती येत आहेत.
मस्त असे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. पलटून घ्यायचं आता इथं आपल्याला आणि मंद आचेवरतीच तळून घ्यायचं आपल्याला. गॅसचं फ्लेम आपल्याला मोठं नाही ठेवायचं आहे, मंद आचेवरतीच म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच ठेवून आपल्याला छान तळून घ्यायचं. तर इथं बघू शकता छान असा कलर आलेला आहे. तर हे आपल्याला काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा डोनट्स तळून घेते. छान फुगलेले आहेत डोनट्स, इथं बघू शकता तुम्ही मस्त. आपण जेवढे जाड त्याची लाट्या ठेवू तेवढे छान असे डोनट्स फुगतात. जर आपण जास्तच पातळ केलं तर ते डोनट्स जास्त फुगणार नाही. तर इथं मी जेवढं जाड ठेवलं ते तेवढ्या इतपत ते फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी इथं कट करून दाखवते तुम्हाला. मस्त आतपर्यंत तळले गेलेले आहेत हे डोनट्स. तर इथे मी चॉकलेट सिरप घेतलेला आहे. चॉकलेट सिरपमध्ये बुडून घ्यायचं आपल्याला. तुम्ही तुमच्या आवडीचे किंवा डार्क चॉ कंपाऊंडचं जे चॉकलेट असतं ना ते बनवलं तरी केलं चालतंय. तर माझ्याजवळ ते नव्हतं म्हणून मी हे चॉकलेटचं जे सिरप असतं ना त्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे आणि मिल्क पावडर, साखर आणि दुधाचं पेस्ट बनवून त्याच्यावरती हे मी व्हाईट चॉकलेट तयार केलेलं आहे घरीच. अशा पद्धतीने आपले घरच्या घरीच हे डोनट्स बनवून तयार झालेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. इथे मी कट करूनसुद्धा दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपले हे मस्त असे लहान मुलांच्या आवडीचे डोनट बनवून तयार झालेले आहेत. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.